अ, नमस्कार, Beyond The Script या सिरीजमध्ये आज आपल्यासोबत आहेत अ, कोकण नगर गोविंदा पथकाचे कोच विवेक कोचरेकर सर. अ, कोकण नगर गोविंदा पथक म्हटलं की नऊ थर लावणारे जे न- मुंबईतील पथक आहेत, न- त्या पथकामध्ये जर कमी संख्याबळ घेऊन जर नऊ थर कोणी लावले असेल तर ते पथक अर्थातच आपले कोकण नगर गोविंदा पथक आणि त्या पथकाचे कोच आज आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार आमच्या या सिरीजमध्ये.
नमस्कार नमस्कार.
अ, सर्वप्रथम सर, आपलं कोकण नगर गोविंदा पथक आणि तुमचं नातं हे कधीपासून आहे?
दोन हजार बारा पासनं कोकण नगर गोविंदा पथक चालू आहे. म्हणजे दोन हजार बारा म्हणजे कसं, तेव्हा आम्ही दुसऱ्या पथकामध्ये होतो.
ओके.
दोन हजार बाराला काही लहान लहान मुलांनी मिळून असं एरियामध्ये पथक चालू केलं.
ओके.
तिथे बिल्डिंगच्या मागे आमच्या जागा आहे, त्या बिल्डिंगच्या आणि असं पण माझा एक प्रॉब्लेम झालेला, मी काय हंडी खेळणार नव्हतो, बंद केलेली तेव्हा.
ओके. ओके.
मग त्या लोकांनी इन्सिस्ट केलं की कोचिंग करायला हे कर, मग ते कोचिंग चालू केली इकडे.
हे लहान मुलं जेव्हा थर लावायचे तेव्हा तुम्ही तिथे जाऊन त्यांना गाईड करायचं आणि तिथून हा कोचचा प्रवास सुरुवात झ- झाली.
नाही, तेव्हा नव्हतो दोन हजार बाराला, दोन हजार तेराला तेच सांगतो, दोन हजार बाराला एक प्रॉब्लेम झाला, मग त्याच्यानंतर मग मी बंद केलेलं खेळायचं.
ओके. ओके.
दोन हजार तेरा पासून मग आम्ही जेवढे होतो असे सगळे एकत्र आलो. तर एकत्र येऊन मग आम्ही सगळ्यांनी मग दोन हजार तेरा पासून नाव कोकण नगर गोविंदा पथक ठेवून मग ते चालू केलं.
ओके. पहिल्यांदा किती थरापासून सुरुवात केलेली?
दोन वर्ष सलग सात थर लावले. आठची प्रॅक्टिस तर चालू होती, पण काय तयारी पूर्णपणे नाही होत होती, रिस्क पण नाही घ्यायचा होता, म्हणून आम्ही काय दोन वर्ष थांबलो, सात सात खेळलो.
ओके. हम्म.
दोन हजार पंधराला आठची तयारी झाली, पहिल्यांदा दोन हजार पंधराला आठ लावले, दादर फुल बाजार आयडियलची हंडी आहे तिथे.
ती हंडी पण I think तुम्हाला भेटली होती त्या वर्षी दोन हजार आठ.
हो, भेटलेली. त्याच्यामध्ये भरपूर गंमत आहे. काय आता खूप किस्सा म्हणजे आम्ही फक्त त्यांच्याकडे जाऊन बोललेलो की आम्हाला फक्त आठ लावायला द्या.
एखादा किस्सा? ओके.
तर आम्ही पहिले ट्राय पहिली ट्राय आम्ही पडलो तिकडे. तीन मंडळं आलेली, तीन मंडळांमध्ये काय आलं, तिघं पण पडले. परत सेकंड चान्स भेटला आणि सेकंड चान्सला आम्ही लावले आणि आम्हाला हंडी पण भेटली आणि सगळंच भेटलं तिकडे.
तिथून कुठेतरी मुंबईमध्ये नाव चालू झालं आठ थर लावल्यानंतर,
हो, म्हणावं लागेल तसं. आठ तरच, कारण आठ लावणारे तर भरपूर मंडळ होती, असं काय नाही.
कारण की त्यावेळी आठ थर हा ओके.
आम्ही तर मंडळ पण आमचं खूप लेट स्थापना झाली आणि खूप त्याच्या अगोदर तर भरपूर जण नाव करून गेलेत आठ थर लावून.
ओके. आठ थर लाव परंतु स्टार्टिंगला जेव्हा सुरुवात केली त्या टायमाला एरियातला सपोर्ट कसा होता?
हो
स्थानिक नागरिक असतील किंवा मुलांच्या आई वडील त्यांचा?
हो, सपोर्ट तर तेव्हापासून आतापर्यंत सगळ्यांचा सपोर्ट आहे. असा कधी आम्हाला कुठे वाटलं नाही की कोणाचा सपोर्ट नाही असा. सगळ्यांचा, स्थानिकांचा पण आहे, बाहेरचा पण आहे, पॉलिटिशियन लोकांचा आहे. भरपूर काही गोष्टीमध्ये, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मदत किरकोळ किंवा म्हणा की जास्त मोठी मत अशी सगळ्यांचा सपोर्ट आहे, कोणाचाच नाही असं नाही.
ते जे आपली संस्कृतीचा प्रो गोविंदा व्हायचा ठा ठाण्याला, अं, त्याच्यामध्ये पण तुम्ही पार्टिसिपेट केलं दोन हजार अठराला.
हो, प्रोला हो, दोन हजार अठराला आम्ही जे तिकडे प्राईज भेटलं. दोन हजार मला वाटतं बावीसला भेटलं. दोन हजार बावीसला वर मारलं. दोन हजार एकोणीसची कॅन्सल झालेली, ते कुठेतरी पॉलिटिक्स एक एक्सपायर झाले होते त्याच्यासाठी.
हा, मग त्यावेळी जेव्हा प्रो गोविंदाचं तुम्हाला प्राईज भेटलं, त्या टायमाची भावना काय होती तुमची, की एक कोच म्हणून तुम्ही काय बघत त्या प्रो गोविंदाकडे कसं बघत होता?
तेव्हा ते मातीत होतं म्हणून काय म्हणजे असं वाटायचं की एवढी मंडळ पंधरा मंडळ येणार आहेत, त्याच्यामध्ये एक स्पर्धा होणार आहे, ते धडपड तर होती. तेव्हा ते काय फक्त आम्ही आठच खेळत होतो, पण काय एवढं आम्हाला काय हे वाटत नव्हतं की प्राईज भेटेल आणि त्या हिशोबाने नाही, पण आम्ही खेळायच्या हिशोबाने जायचो.
वाटत वेगळं काहीतरी. ओके.
प्राईज भेटेल नाही भेटेल ती पुढची गोष्ट होती. आणि आता पण तेच आहे, आम्ही प्राईजकडे कधी बघून असं जातच नाही.
फक्त बघत नाही.
असे भरपूर किस्से आहेत, पण ते ठीक आहे. ते
ओके. तर ते प्राईजच्या हिशोबाने नाही, परंतु आता तुम्ही नऊ तर पण जेव्हा लावले त्या टायमाला तुमची म्हणजे मनाची तयारी होती. आठ तर तुम्ही लावले होते, आठ उतरवले होते, पण नऊचा कसा विचार केला की आपण नऊ तर लावू किंवा
नऊचं कसं झालं, जेव्हा दोन हजार अठराला आम्ही जाग्यावर ना सलग मला वाटतं काहीतरी बरेच वेळा आठ उतरवले दोन हजार अठराला. म्हणजे जाग्यावर असे झालेले की आठ एकदम उतरव उतर चढ उतर चढ चालू होती.
नॉर्मल.
मग तेव्हा आम्ही जरा शेवटच्या दहा दिवसामध्ये आम्ही विचार केला की चला बघूया एक पाऊल वाढून बघूया आता. मग तिथून जी प्रॅक्टिस सुरू झाली दोन हजार अठरा पासून नऊ थराची तयारी.
ओके.
आणि मग दोन हजार एकोणीसला दोन हजार अठराला आम्ही एक ट्राय खेळलो, म्हणजे तयारी झाली होती.
ओके. नऊची.
हा, दोन हजार अठराला एक मनसे नौपाडा ठाणे अविनाश दादाजी अंडी ना, तिथे आम्ही पहिली अठरा दोन हजार अठराला एक ट्राय खेळलो, पण ती सक्सेस नाही झाली.
हम्म, भगवतीला.
ठीक आहे, राहून द्या, चला बघूया पुढच्या वर्षी चांगली तयारी करून उतरूया. त्याच्या पुढच्या वर्षी आम्ही चांगली तयारी करून उतरवलो उतरलो मैदानात दोन हजार एकोणीसला, तरी पण आम्हाला काय तो सक्सेस भेटला नाही.
ओके. एकोणीसला.
कुठेतरी आमच्या काय नशीब नसेल किंवा काय माहिती नाही, तयारी तर केली होती.
नशीब नसेल. ओके.
आणि त्या टायमाला तर कसं झालेलं की सकाळी आम्ही दोन ट्राय खेळलो नऊ थराचे.
नऊच्या.
हो, आणि ती दुसरी ट्राय पडल्यानंतर आमच्याकडे बरीच पोरं इंजर्ड झाले, त्याच्यात मी देखील होतो.
ओके.
माझा पण खांदा खांदा उतरला होता.
म्हणजे इंजरी.
हो, तर जवळजवळ दहा बारा जण आम्ही एकत्र असे हॉस्पिटलला गेलो किरकोळ मारासाठी. कोणाला पोक्का मार लागलाय, काय पाय मुरगळलाय, हात लागलाय, टाके बिके असे झालेलं इन्सिडेंट.
ओके.
पण पोरांची जिद्द अशी होती की आम्ही परत रात्री येऊन सगळेजण, रिप्लेसमेंट कोणालाच नव्हते कारण कमीच पोरं होती कट टू कट, त्याच्यामध्ये येऊन परत रात्री आम्ही अं, दोन ट्राय आम्ही परत खेळलो, तिथेच खेळलो, कारण दुसरीकडे कुठे सगळे सगळे इंजर्ड म्हणजे तसेच, हा तयारी करून होतो.
नऊच्याच त्याच इंजर्ड गोविंदाला घेऊन, म्हणजे ते मनाची तयारी करून आले होते, शारीरिक इजा झाली तरी चालेल.
आणि त्या वर्षी पण आठवा उठला आणि नववा उठताना आम्ही पडलो दोन हजार एकोणीसला. मग काय दोन वर्ष मग परत कोरोनामध्ये गेली, पोरं वाट बघत होती कधी मग प्रॅक्टिस चालू होते होते नाही झाली.
हम्म.
तर दोन हजार बावीसला मग चांगली तयारी केली आणि आम्ही पहिल्यांदा नऊ तर दोन हजार बावीसला लावले आणि तिथेच लावले, मनसे नौपाडा ठाणे, हा दादाच्या इथेच लावलेली.
अं, कोणत्या मैदानात? अविनाश जाधव यांच्या इकडे. पण जेव्हा नऊची ट्राय फसली आणि पडले तर त्या टायमाला कुठून तरी टीका झाली थोडी की कशाला प्रयत्न,
एकच अं, म्हणणं आहे, जेवढे मैदानात तयारी होते ना तेवढेच आम्ही बाहेर खेळतो, आम्ही कधी हे नाही करत. आता गेल्या वर्षी पण आम्ही मोठ्या ट्रायची तयारी केली होती, पण आम्ही खेळलोच नाही ती, कारण ती ट्राय सक्सेस होणार नव्हती आम्हाला माहिती होतं.
मोठी ट्राय म्हणजे
हा, इन ज्या- हे काय असेल ती तयारी नाही झाली तर कशाला खेळायचं, कुठेतरी एक वर्ष वाढ बघ्या ना, खेळणार मोठी ट्राय खेळणार, इंजरी वा इंजरी वा मोठी
ओके इंजरी. जेव्हा नऊ तर लागले तुमचे त्यावेळी एर- म्हणजे असा जल्लोष जो असतो आपल्या गोविंद पथकामध्ये,
ना, ते तर एक्साइटमेंट असणार नाही, कारण चौथं मंडळ होतं, त्याच्या अगोदर फक्त तीन मंडळ नऊ तर लावून झाले होते, आम्ही चौथं मंडळ रजिस्टर झालं त्याच्यामध्ये.
नऊ थर लावले होते.
ते एक्साइटमेंट असते, मजा असते, एन्जॉय असते की नऊ तर म्हणजे एक रेकॉर्ड झाला ना, त्या रेकॉर्डला भरपूर जण प्रयत्न करतात.
रेकॉर्ड.
गेल्या वर्षी अजून तीन मंडळ ऍड झाली त्याच्यात, तीन की चार मंडळ ऍड झाले त्याच्यात.
चार मंडळ ऍड झाले, आता सध्या आठ मंडळ आहेत अ, नऊ थर लावणार आहे.
हो, पण दरवर्षी नऊ लावणं हे एक चॅलेंजिंगच आहे.
चॅलेंजिंग,
असं नाही की बाबा एकदा लागले म्हणजे कन्सिस्टन्सी असं.
सातत्य ठेवणं खूप अवघड आहे या खेळामध्ये.
हा मग तेच आहे ना, आता बरीच मंडळ अगोदर पण लावून झालेत, पण ती कन्सिस्टन्सी टिकवणं पण खूप महत्वाचं आहे. म्हणजे एक मंडळ फक्त आहे जे कन्सिस्टन्सी, मी तर माझ्या ह्याच्यापासून बघतोय की दोन हजार आठ पासून, म्हणजे जय जवान गोविंदा पथक आहे, पहिला ताडवाडीने लावले, मग जय जवान एकाच वर्षी लावले त्या दोघांनी, त्याच्यानंतर शिवसाई आली, तर कंटिन्यू सतत दोन हजार आठ पासून तर जय जवानच लावते.
आठ पाच जय जवान दोघांनी एकत्र लावले.
ती कन्सिस्टन्सी कुठेतरी टिकवणं पण गरजेचं आहे.
ओके.
आता तेच आहे ना, आमचं घ्या किंवा अजून पण तेवढी मेहनत करायला लागते. किंवा असं पण नाही की मॅन पॉवर पण आहे. आता जसे काही मंडळांचे त्या मॅन पॉवर भरपूर होती, तर मॅन पॉवर असल्यामुळे लागायचे.
हम्म.
तर मॅन पॉवर कमी झालं तर त्या मंडळाकडे टेक्निक आहे, सगळं आहे, पण मॅन पॉवरच आहे तर लावणार काय?
मॅन पॉवर नाही, म्हणजे खेळ म्हणून नाही पण संस्कृती जपण्यासाठी म्हणून दहीहंडी चालू आहे.
तर संस्कृती जपण्यासाठी चालवा लागतं ना. वेळ कोणाची काय सांगता येत नाही. मी असं नाही की प्रत्येक जण एक तिथे आज पोहोचला तो तिकडे टिकून राहणार, कुठे ना कुठे बॅकफूटवर कधी ना कधी जायला लागतंच, पण ते फेस करून जो उभा राहतो तोच.
त्याचाच स्ट्रगल सक्सेस पर्यंत पोहोचतं.
हा स्ट्रगल सगळ्यांना करायचा आज नाही उद्या.
दोन हजार बावीस ला दोन वेळा नव्हतं, त्यानंतर दोन हजार चोवीस दोन दोन वेळा.
सलग दोन दोन वेळात लावते आम्ही, तेवीस ला पण दोन वेळा लावले, चोवीस ला पण दोन वेळा लावले.
ओके, आता प्रो गोविंदाबद्दल बोलूया थोडंसं.
हा
प्रो गोविंदाला जेव्हा तुम्ही फर्स्ट टाइम पार्टिसिपेट केलं त्यावेळी ते काहीतरी वेगळं होतं आपल्या नॉर्मल दहीहंडीपेक्षा.
पण आता तो जेव्हा मॅटवर आणला, प्रोफेशनलिझम आणली, तेव्हा बरीच मंडळांमध्ये सुधारणा झाली आणि त्याच्यामध्ये मोठं योगदान पूर्वेश दादा आणि प्रताप सरनाईक सर आणि यांचं सगळं आणि दहीहंडी समन्वय समितीचं पण आहे.
दहीहंडी समन्वय समिती.
म्हणजे ह्या सगळ्यांनी, या टीमने सगळ्यांनी मिळून या गोष्टी मॅटवर आणलंय आणि त्याला चांगल्या पद्धतीने पुढे घेऊन चाललेत ती लोक. तर एक वेगळा प्लॅटफॉर्म भेटला त्यांनासाठी. जे पालकांचं, घरातलं पॅरेंट्स लोकांचं जे दृष्टिकोन होतं ते बदलून गेलं की आता टी व्हीवर दिसतोय किंवा एक चांगला प्लॅटफॉर्म भेटलाय, त्याच्यामध्ये इन्शुरन्स आलं, म्हणजे प्रत्येक खेळाडूची काळजी पण घेतली जाते.
दिसतोय. सेफ्टीला इम्पॉर्टन्स दिला जातोय.
हो, पुढे जॉब्स असून दे किंवा अजून काय असून दे, एक वेगळ्या दृष्टी. आता तर सुरुवात आहे, बघू हळूहळू कुठे घेऊन चाललेत. आणि पण बरीच मंडळ येतात, बाहेरून पण येतात, कोण कोण फोनवर कॉन्टॅक्ट करतं, कोण कोण इथे मैदानात येतात.
इन सेन्स बरेच.
ठीक आहे, प्रत्येक जण कोणाकडनं काय शिकायलाच असतं. आम्ही पण, मी पण गेलो होतो तेव्हा दोन हजार अठराचा एक किस्सा आहे. दोन हजार अठरा आम्ही पहिला नऊची खेळत होतो ट्राय, तर तेव्हा पण आम्ही जय जवानकडे गेलो होतो.
ओके
तो बेस, हा, तर संदीप सरांनी तेव्हा तो बेस दाखवला होता नऊ थराचा Formation base.
ओके संदीप सरांकडे फॉर्मेशन. Okay.
आमच्याकडे बेस नव्हता, आम्ही दुसऱ्या सिक्वेन्सने खेळत होतो, पण कुठेतरी थोडंसं हे वाटत होतं, आम्ही त्याच्याकडनं बेस दाखवला आणि ती प्रॅक्टिस केली. त्या वर्षी काय आम्ही नाही झालं, दोन हजार एकोणीसला पण पोचलो तिथपर्यंत.
पथकाबद्दल काय सांगाल तुमच्या?
पथकाबद्दल काय म्हणजे की ठीक आहे, दोन हजार आम्ही बाराला जसं लहान पोरांनी चालू केलं, दोन हजार तेराला सगळे आम्ही मैदानात उतरलो. तिकडपासून ते आतापर्यंतचा प्रवास खूप चांगला झालाय. पेट तर करतच असतो दररोज, कोण चुकलं असेल, काय काय चुका होतात, प्रत्येक ट्राय असं नाही की हंड्रेड पर्सेंट परफेक्ट होणारच आहे. तर त्यामध्ये काय ट्राय काय चुकी झाली असेल उतरवा, परत बसा.
प्रो गोविंदाला तुम्ही प्राइस तुम्हाला भेटलं होतं I think एक अ, कितवा प्राइस भेटलं होतं?
हो, सेकंड आलो होतो आम्ही दोन हजार तेवीस ला आलो होतो.
सेकंड आला होता दोन हजार तेवीसला.
हा,
तदनंतर मग त्याच्यानंतर कुठेतरी महाराष्ट्रभर नाव अ, पसरलं गेलं कोकण नगर गोविंदा पथक. त्याच्या तुम्हाला रिस्पॉन्स, कॉल्स खूप सारे आले असतील.
नाही असं रिस्पॉन्स कॉल्स तर येत नाही. आमचे चॅनल आपलं फेसबुकवर I D आहे किंवा युट्यूबवर आहे, त्याच्यावर कमेंट्स वगैरे येतात, काय नाही काय, पण ठीक आहे.
इन्स्टाला.
कसं आहे की आता मंडळ, आमचं मंडळ, आम्ही खेळतोय, आम्ही काय जिंकतोय हरतोय ते आम्हालाच बघायचं आहे.
येस,
आता महाराष्ट्रभर किंवा कोण कमेंट्स करतं, प्रत्येकाला रिप्लाय देऊ, कोण चांगलं बोलतं, कोण वाईट बोलतं, कोण अजून काय वेगळं काहीतरी सांगत असतं.
कोण वाईट बोलत.
प्रत्येकाचं ऐकून घ्यायचं आणि काय करणार, प्रत्येक आपलं मत मांडतं, प्रत्येकाला थोडी रिप्लाय देत बसणार आपण. तर आम्ही आम्हाला सॅटिस्फॅक्शन काय होतंय किंवा आम्ही काय चुकतोय त्या इम्प्रुव्हमेंट करायच्या आहेत.
या गोष्टीवर जास्त फोकस केला पाहिजे. ते आम्ही आम्ही तेच करतो बाबा. आम्ही कोणाला रिप्लाय द्यायला कधी जात नाही जास्त किंवा काय नाही. अशा बरेच गोष्टी झालेल्या पण हा होतात ते तर सगळ्यांना.
कमेंट्स किंवा हा
आम्हाला काय छोट्या मंडळा पण येतात, मोठ्यांना पण येतात.
सगळ्यांना फेस करावं लागतं.
आणि छोटं मोठं मंडळ असं काय नसतं. आम्ही पण छोट्यापासून सुरू केलं, पण स्वतःला कुठपर्यंत घेऊन जायचं ते स्वतःवर आहे.
नाही नाही छोट स्वतःवरती असतं. सातत्य आणि प्रयत्न असतील तर नक्की एक दिवशी यश भेटतं.
हा, बरोबर आहे. आणि सगळेजण जोपर्यंत एकत्र येत नाही तोपर्यंत सक्सेस भेटणार नाही.
नाही, एक सांघिक खेळ म्हणून तुम्ही दहीहंडीकडे कसं बघता?
हा,
साहसी आहे थोडासा, जोखमीचा आहे, पण सांघिक आहे.
मला तर असं वाटतं की बाबा जोखम वगैरे काय नाही. जेवढी तुम्ही सेफ प्रॅक्टिस कराल, सेफ्टी घ्याल, कोणाकोणाचा बजेट नसतो सेफ्टीचा.
येस
जसे आपण प्रॅक्टिस, आता मी मैदानात उतरतोय तर कोणाकोणाकडे जागा अवेलेबल नसते, कोणा कोण कोण लादीवर प्रॅक्टिस करतं, कोण कोण आपल्या चाळीत करतं.
येस चाळीत करतो,
ठीक आहे. अं, जसं आता आर्यन्स पण पहिला चाळीत करायचं कमी जागेत, जसे संख्या वाढावं लागली तर त्यांना पण जागा दुसरीकडे बघायला लागली.
चाळीत करायचं,
तर अशी त्यांच्या त्यांच्यासारखेच अजून बरीच मंडळ आहेत जी चाळीत प्रॅक्टिस करतात.
चाळीत प्रॅक्टिस.
कोणाकोणाकडे काही अवेलेबल नसतं, म्हणजे सेफ्टीसाठी, म्हणजे मॅट झाले पकडा किंवा हार्नेस.
मॅट झालं, हार्नेस
हार्नेस तर आम्ही आमच्याकडे पण नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी अवेलेबल करायसाठी भरपूर फायनान्स लागतो, म्हणजे पैसे भरपूर लागतात. हे छोटे मंडळ आहे ज्यांच्याकडे ह्या गोष्टी नसतील, आमच्याकडे पण नाही, मॅट नाही, हार्नेस नाही, पण आम्ही सेफ प्रॅक्टिसच करत आलोय अजून. आमच्याकडे रेअरली इंजरीज, अजूनपर्यंत रेअरली इंजरीज झाल्यात, नॉर्मल झालेले आहेत आतापर्यंत तरी.
नॉर्मल सोपे, मेजर इंजरीज आतापर्यंत नाही नाही एक पण.
मेजर इंजरीज शक्यतो टाळल्याच आहेत आम्ही. होणार इंजरी असं नाही, तुम्ही दोन थर लावताना पण इंजरी होणार आहे, मोठे थर लावताना पण इंजरी होणार.
आणि सहा आठ थर लावताना पण इंजरी होणार.
जेवढी सेफ्टी, सेफ्टी कशाला, म्हणजे माझं म्हणणं सेफ्टी कुठे आहे की जर मी आता जे थर लावायला घेतले,
हम्म.
थर लावताना समजा एक रिंग नाही बसली तर ती जबरदस्ती चढवू नका. जाच रे बाबा, जा, उभा राहा, उतरवा, काय चुका होत आहेत, कुठे आपण चुकतोय, रिंग का नाही बसत आहे, काय प्रॉब्लेम होत आहे, या सगळ्या गोष्टीवर बारीक बारीक अभ्यास करा.
काय चुकतं
एक एक थर, एक एक थर प्रॉपर त्याचा अंदाज घ्या, कसा लावायचा, रिंग का बसत नाही, कुठे प्रॉब्लेम होत आहे, ती इम्प्रुव्हमेंट करा, त्या चुका सुधरवा आणि मग तुम्ही एक एक थर वाढवत जावा.
अंदाज तर सक्सेस नक्कीच भेटते.
सक्सेसच येणार ना. जर आपण त्याच्यामध्ये जर चुका शोधत गेलो, त्या चुकावर इम्प्रुव्हमेंट करत गेलो, मगच थर वाढणार ना.
येस, नक्की.
जबरदस्ती लावणार मध्ये पडणार.
आणि इंजरीज पण होण्याचे चान्सेस त्यामध्ये खूप जास्त आहेत.
तीच सेफ्टी घेऊन आम्ही खेळत आलोय. आम्ही जबरदस्ती कधीच चढवले नाही, चढ बाबा चल लावायचेच आहेत हे जिद्द.
म्हणजे कोणाकडे बघून नाही, आपण जर प्रिपेअर असो तरच आपण थर लावणार.
आता तर असं नाही ना की बाबा मी सातची प्रॅक्टिस केली आणि माझ्या आठ लागणार, असं तर शक्य नाहीये.
वेगळा जोश असतो. नाही,
मग जेवढे मैदानात तयारी कराल तेवढेच सर बाहेर घेऊन फिरा. म्हणजे माझं तर असं म्हणणं आहे, आम्ही तेच करत फॉलो करत आलोय.
ओके. अं, शेवटचा प्रश्न, यावर्षी नऊ पेक्षा अधिक काय पाहायला मिळेल का कोकण नगरकडून?
मला वाटतं मी मध्ये मगाशी पण बोलून गेलो त्याच्यात की गेल्या वर्षी आम्ही ती प्रॅक्टिस केली होती, असं नाही की नाही,
हा, तेच थोडं ओपन, पण खेळलात नाही.
कारण तयारी नाही झाली होती कुठेतरी. उगाच मी जबरदस्ती खेळणार, ते ट्राय पडणार, पोरं इंजर्ड होणार, त्याच्यापेक्षा थांबलो, नाही तयारी झालेली.
हम्म.
कारण आम्हाला कळतं ना प्रॅक्टिस करणार नाही की बाबा तयारी नाही झाली, कुठेतरी राहिले.
हा,
तर यावर्षी बघू अजून तो आहे,
प्रॅक्टिस चालू आहे जर
तयारी झाली तरच खेळणार, नाही झाली तर नाहीच खेळणार, तोच आहे. आणि ऑलरेडी सगळ्या पोरांना सांगितलेलं आहे इथे बसून मैदानात, जेवढी तयारी मैदानात होणार तेवढेच सर बाहेर लावणार. नाही तयारी झाली तर कॅन्सल, पुढच्या वर्षी वाट बघायची, अजून काय नाही.
कॅन्सल.
कारण प्रत्येक मुलगा महत्वाचा आहे.
तर
हंडी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आमचं हेच इंटेन्शन असतं, दुसऱ्या दिवशी सगळी पोरं घरात आणि जॉब म्हणजे दुसरे जॉबला गेले पाहिजे किंवा घरात दिसले पाहिजे, कोण असं हॉस्पिटल वगैरे मध्ये दिसला नाही पाहिजे.
नक्कीच जॉबला
नॉर्मल इंजरी होणार असं नाही आहे, ती किती पण थर लावण्यामध्ये इंजरी होणार, पण तो विचार करून आम्ही चालतो.
चालेल. अं, तर दहीहंडीला अजून पंचवीस दिवस आहेत, तर तुम्ही जो प्रयत्न करता तो प्रयत्न नक्की सक्सेसफुल होईल अशी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि आपण आमच्या चॅनलवरती आला त्याबद्दल खरंच मनापासून आभार.
धन्यवाद, धन्यवाद.
अं, तर आता आपल्यासोबत आहे कोकण नगर गोविंदा पथकाचे तिन्ही टॉपर, जे सर्वात वरच्या नवव्या थरावरती तिघे पण जाऊन आलेले आहेत. तर अं, सर्वप्रथम तुझं नाव?
रुद्र चिंदरकर.
रुद्र सुशील इंद्रकर. अं, तू कधीपासून अं, कोकण नगर गोविंदा पथकामध्ये आहेस?
गेल्या वर्षीपासूनच आहे.
गेल्या वर्षीपासून.
हो.
पहिल्यांदा किती थरावरती गेला होतास?
पहिल्या सातव्या थरावर.
सातव्या थरावरती. मग तेव्हा फर्स्ट ट्रायला गेला होतास की घाबरला होतास?
हां. तर घाबरलो.
घाबरला होतास. मग वरती जाऊन सलामी दिलेलीस की
नाही, आज सातव्या थरावर दिलेली.
नाही? सातव्या थरावर दिलेली. त्याच्यानंतर मग आठव्या थरावरती दिलेली.
दिली.
मग तेव्हा भीती नाही वाटली की मी पडेन वगैरे काय? त्यानंतर आपण बोलूया कोकण नगर गोविंदा पथकाचा दुसरा टॉपर आहे. तुझं नाव? बरं, इथे लावूया आपण. ते तुझा आवाजच येत नाही. बोल.
वेदांत संजय राऊत.
वेदांत संजय राऊत.
राऊत.
तू कितवीला आहेस?
बारावी.
बारावी. तू प्रो गोविंदाला पण होतास I थिंक.
हा.
प्रो गोविंदाला गेलास तेव्हा काहीतरी वेगळं वाटलं?
हो.
काय वेगळं वाटलं?
मॅट मॅट होते सगळे, मॅट होते, हार्नेस होता, परत सगळे हे होते.
जोरात बोल. सेफ्टी सगळं होतं, पण एवढा सगळा क्राऊड होता, डोम्स मध्ये झालं होतं प्रो गोविंदा, बरोबर?
हा. हो.
एवढ्या सगळ्या क्राऊड समोर भीती नाही वाटली?
थोडी भीती वाटली.
मग त्यावेळी काय केलंस?
काय नाही, काय मी विचार केला की फक्त मला चढायचं आणि एवढा विचार केला.
चढाई.
तर मग मी जा जा गेलेलो.
मम्मी आधी जाऊ नको बोलली, नंतर बोलली जा.
हा. हम्म.
असं काय झालं मध्ये की आधी नाही बोलली आणि नंतर जा बोलली? म्हणजे सरांनी येऊन विचारलं की काय झालं?
नाही, काका आलेला त्या विचारायला.
काका आलेले विचारायला.
हा.
ओके. मग मम्मी ओरडते का, दहीहंडीला जातोस, अभ्यासावरती लक्ष नाही, असं काय होतं का?
नाही.
नाही होत?
नाही.
अभ्यास पण तेवढाच करतोस.
हा.
तर या वर्षी किती तर लावायचे आहेत?
त्यावर्षी दहा.
दहा तर नक्की?
हा. हो.
आणि टॉपरला तू जाणार की?
हं, माहित नाही.
माहित नाही. ओके, नक्कीच. अं, तर त्याचा आत्मविश्वास तर नक्की आहे. यावर्षी कोकण नगर गोविंदा पथक दहा तर लावणार. त्या दहा तर लावण्यासाठी नक्कीच तुला शुभेच्छा असतील आणि तुमच्या संपूर्ण. तुझं नाव?
मयंक विश्वनाथ घाडगे.
जरा जोरात बोल, जेवून आलायस ना?
मयंक विश्वनाथ घाडगे.
मयंक गाडगे, तू पण टॉपर आहेस.
विश्वनाथ घाडगे. हां.
ओके. या तुमच्या तिघांमध्ये तर सर्वात चांगला टॉपर कोण वाटतं तुला?
माहीत नाही.
अरे तिघ जण आहात ना, कोणतरी चांगला असेल ना?
तर काय सगळेच चांगले आहेत.
मग सरांचं फेवरेट कोण?
माहीत नाही.
माहित नाही. ओके. जेव्हा तू पहिल्यांदा नऊ थरावरती गेलास, कुठे गेला होता आठवत आहे?
हां.
ठाण्यात, मुंबईला, कुठे?
ठाण्याला.
ठाण्याला अविनाश जाधव सरांच्या इथे असेल.
हां हां.
तिथे तर एवढंसं ग्राउंड आहे, परंतु त्यामध्ये पब्लिक खूप असते.
हां.
आणि जेव्हा नऊ थराची सलामी दिलीस, त्यावेळी तिथे अनाऊन्स करणारे असतात माईक वरती, ते काहीतरी बोलले असतील तुझ्याबद्दल, ते आठवत आहे का अजून?
हां. हां.
पहिल्यांदा जेव्हा नऊ थर सलामी दिल्यानंतर
हां, बोललेले. कारण की कोकण नगर गोविंदा पथकाचा विश्वविक्रम केला आहे कोकण नगर गोविंदा पथकाने.
काय बोलले? विश्वविक्रमाची बरोबरी केली, ते वर्ड अजून पण कानामध्ये असतील.
हां. हां.
मग तेव्हा वाटलं असेल ना की आपण काहीतरी वेगळं केलंय, प्राऊड मुमेंट होती ती.
हो.
जसं तो बोलला तशी प्रॅक्टिस चालू आहे तुमची, पण जर सर जसं बोलले की जर प्रिपरेशन झालं प्रॉपर तरच आम्ही दहा थराला ट्राय करणार, आणि जर तो ट्राय झाला तर तो नक्कीच विश्वविक्रम होणार.
हो. हो.
मग त्याच्यासाठी तुम्ही सरांना फोर्स करणार का की सर आपण लावायचेच दहा तर यावर्षी?
जशी प्रॅक्टिस होणार तसं सरांवर पण नाही, जसं प्रॅक्टिस होणार तसं लावणार तर.
प्रॅक्टिसला रेग्युलर मुलं येतात सगळी?
हो.
येतात.
हो.